श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. एका दादांनी कमेंट केली होती, तर त्यावरतीच मी थोडं बोलणार आहे. तर त्या दादांनी खूप वेगळीच वेगळ्याच पद्धतीची कमेंट केली होती. तर मी असं काही म्हणजे चुकीचं काही केलं पण नव्हतं, व्हिडिओमध्ये काही दाखवलंसुद्धा नव्हतं, तरीही त्या दादांनी तशी कमेंट केलेली आहे. तर त्या दादाचे विचार तसे असतील म्हणूनच त्यांनी तशी कमेंट केलेली आहे. तर तर कोणत्या व्हिडिओवरती त्यांनी कमेंट केली, मी काय व्हिडिओ टाकला होता ते मी तुम्हाला सांगते. तर दोन ते तीन दिवस झाले मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर मी बाहेर गेले होते, त्यानंतर मग स्वामी असं आपल्याला सांगतात पण, म्हणजे त्यांचे विचार आहेत की तुला जर शंका असेल ना की मी तुझ्यासोबत आहे की नाही, तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे का नाही, माझा आशीर्वाद तुझ्या डोक्यावरती आहे का नाही, तर हे तुला जाणून घ्यायचं असेल तर तुझ्यासोबत दिवसभर काय घडतं त्याकडे तू लक्ष दे. त्यामध्ये मग आपल्याला बाहेर गेल्यावर स्वामींची प्रतिमा दिसते, एखाद्या शॉपमध्ये फोटो दिसतो किंवा मग एखाद्या कारच्या मागे आपल्याला लिहिलेलं दिसतं की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा मग एखादा फोटो पण दिसतो. तर यामधूनच आपण समजतो की स्वामी आपल्यासोबत आहेत. तर हे माझ्यासोबतच नाही, प्रत्येकासोबत हे घडत राहतं. तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे तर तो देव तुम्हाला काही ना काही अनुभव देतच असतो. तर स्वामींचा फोटोही कुठे दिसला आपल्याला तर आपण खुश होतो, त्यात एक आपण समाधान पण मानून घेतो की स्वामी आपल्या सोबत आहेत. तर स्वामी तसं सांगत पण असतात. तर यामध्ये काही माझं चुकलं का? तर मी एक दिवस बाहेर गेले होते, त्यानंतर एक कार मला दिसली, त्यामागे स्वामींचं चित्र होतं. तर तिथे मी थोडासा म्हणजे छोटासाच व्हिडिओ काढला, त्यानंतर यूट्यूबवरती तो अपलोड केला. त्या व्हिडिओमध्ये मी असं लिहिलं होतं की स्वामी सेवेकऱ्यांची खरी ताकद हे त्यांचे स्वामी आहे आणि स्वामी सेवेकरी जगाच्या पाठीवर कुठेही जावो तर स्वामी त्याची साथ कधीही सोडत नाही. तर मग यामध्ये काय चुकलं माझं? स्वामी तसं करतातच ना, म्हणजे एकदा का आपण स्वामींच्या सेवेत आलो, त्यांच्या हातामध्ये आपण हात दिला तर ते कधीही सोडत नाही. तर यामध्ये काय चुकलं का माझं? असे अनुभव सेवेकऱ्यांना येतच असतात. भरपूर जणांना स्वामींचे अनुभव आलेले आहेत. तर तारक मंत्रामध्ये पण तसं दिलेलं आहे, न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. तर तारक मंत्रामध्ये पण तसं दिलेलं आहे, स्वामी एकदा का हातात हात घेतला ना भक्तांचा तर तो कधीही सोडत नाही. तर मग तेच मी तिथे लिहिलं होतं. तर एका दादांना तर एका दादांना काय त्याचा त्रास झाला किंवा मग काय त्यांचा राग होता स्वामींवर की माझ्यावर, तर त्यांनी खूप घाणेरडी अशी कमेंट केली. तर त्यांनी कमेंट काय केली, हा हा भोंदूगिरी. तर यामध्ये भोंदूगिरी काय होती? तर त्या दादांना यामध्ये काय भोंदूगिरी दिसली, किंवा मग मी एखादा बाबा बनून बसले का, कोणाकडून पैसे लुबाडत आहे किंवा मग माझा गुगल पे फोनपे नंबर मी शेअर केलेला आहे, यावरती तुम्ही मला पैसे टाका, मी तुम्हाला सेवा देते, तर ही असते भोंदूगिरी. तर त्या दादांना काय माझ्या व्हिडिओमध्ये भोंदूगिरी दिसली किंवा मग त्या शॉर्टमध्ये किंवा मग त्या ओळीमध्ये काय भोंदूगिरी दिसली, ते दादा जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्कीच एक कमेंट करावी, तर तुम्हाला काय भोंदूगिरी दिसली यामध्ये, म्हणून तुम्ही अशी कमेंट केली आणि एक तासांनी ते कमेंट डिलीट पण करून टाकली. तर त्यांचं एक छोटंसं चॅनल आहे, त्यावरती पंचवीस सबस्क्रायबर आहेत. तर त्यांनी ते चॅनल दोन हजार पंधरामध्ये ओपन केलेलं आहे, त्यावरती फक्त त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर मला असं वाटतं ते चॅनल त्यांनी फक्त दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी, वाईट कमेंट करण्यासाठीच ओपन केलेलं आहे, कारण की ते एवढं ग्रो पण झालेलं नाही. मी तुम्हाला ते चॅनल पण दाखवते, त्या चॅनलचं नाव पण दाखवते तुम्हाला, तुम्ही तिथून ते बघून घ्या. तर त्या दादांना काय एवढं म्हणजे त्रास झाला व्हिडिओमध्ये ते वाचून, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काय चुकीचं वाटलं, जे मी टाकलेलं होतं त्यामध्ये एक थॉट टाकला होता तर तो चुकीचा वाटला किंवा मग माझे विचार चुकीचे वाटले किंवा मग माझे स्वामी तुम्हाला चुकीचे वाटले, तुम्हाला काय त्यामध्ये चुकीचं दिसलं, तुम्ही अशी कमेंट केली की हां हां भोंदूगिरी, आणि एक तासांनी तुम्ही ती डिलीट पण करून टाकली, कारण की तुमची चूक होती ती तुम्हाला कळाली होती. तर तुम्ही ती चूक आधी करायचीच नव्हती. तुम्ही एखाद्या देवाच्या व्हिडिओवरती अशी कमेंट करता आणि तुम्ही मराठीच आहात, कारण की तुमचं चॅनल मी बघितलेलं, त्यावरती तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा डी पी पण ठेवलेला आहे, तर तुम्ही मराठीच आहे, मराठी असून सुद्धा तुम्ही मराठी व्यक्तीला तुम्ही अशा कमेंट करता आणि ती पण देवावरती. तर आज तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन अशी कमेंट केली, तर माझ्या स्वामींवर तुम्ही बोलले, तर मलाही कुठे ना कुठे वाईट वाटलं की यामध्ये मी काय भोंदूगिरी केली, मी स्वामींची सेवाच करत आहे, मी सेवेकरी घडवत आहे, चांगलंच काम आहे हे, यात काही माझा फायदा नाही, कुठलाही पैसा मी कोणाकडून घेत पण नाही. तर तुम्ही आम्हाला भोंदू म्हणाले, तर तुम्ही खूप हुशार दिसता, आम्ही भोंदू लोक आहे, तर तुम्ही आमच्या चॅनलवर प्लीज येऊ नका, व्हिडिओ बघू नका, एखादा चुकून मुकून जरी आला तरी स्क्रोल करा. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलेलं असेल तर अनसबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ बघू नका. मी तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला बोलवायला येते का की तुम्ही माझे व्हिडिओ बघाच म्हणून? ज्यांना आवडतात, जे साधेभोळे सबस्क्रायबर आहे माझे, जे साधेभोळे सेवेकरी आहेत ते बघतात, त्यांना आवडतात. तर मी कोणाच्या घरी जात नाही की तुम्ही माझे व्हिडिओ बघाच म्हणून, ज्यांना आवडतात ते बघतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. या दादांनी घाण कमेंट केली होती स्वामीबद्दल, माझ्याबद्दल, म्हणूनच मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे? आपण सेवा करतो म्हणजे भोंदूगिरी नाही करत, ही स्वामींची सेवा करतो. सेवेकरी घडवणं हे खूप मोठं पुण्य आहे. स्वामी म्हणतात की तू सेवा नको करू, भलेही तू माझ्यासमोर बसून पुस्तक नको वाचू, बुक नको वाचू, माझे जप सुद्धा करू नको, पण तू सेवेकरी घडव, ज्यांना गरज आहे त्यांना सेवेमध्ये आण, ज्यांना गरज आहे त्यांची मदत कर. तर हीच खरी स्वामी सेवा आहे.
तर मग काय चुकलं आपलं? सेवेकरी घडवते मी. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, भरपूर दिवस झाले म्हणजे मी दादांच्या ग्रुपबद्दल माहिती देते, तर बऱ्याच ताईंचे मला कॉल येतात की ताई आम्ही चार पाच वर्ष झाले ट्राय करत आहोत दादांचा नंबर मिळण्यासाठी आम्हाला आणि दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी, आणि ती इच्छा आम्ही तुमच्याकडून पूर्ण करून घेतली. तर तुमचा व्हिडिओ आमच्या समोर आला आणि स्वामींनीच आमची मदत केली, स्वामींच्या रूपाने तुम्हीच आमच्या मदतीला आल्या, अशा त्या ताई मला बोलत असतात. तर किती दिवसापासून त्यांना दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, दादांकडून सेवा घ्यायच्या आहेत, पण दादांचा नंबर कुठेही मिळत नव्हता. तर त्या ताई मला असं बोलत असतात. तर ही सेवा माझ्याकडून स्वामीच घडून घेत आहे, तर यामध्ये काय भोंदूगिरी आली? तर दादा तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर यामध्ये मी काय भोंदूगिरी केली किंवा मग कोणाकडून पैसे लुबाडून घेतले, त्यानंतर मी त्यांना सेवा देत आहे, तर ते तुम्ही मला सांगा. आणि तुमचा माझ्यावरती, स्वामींवरती, माझ्या सेवेवरती काय एवढा राग आहे? तर तुमच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला माहीत आहे, तुम्ही काय टेन्शनमध्ये आहे ते तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही त्याचा राग म्हणून तुम्ही एखाद्या व्हिडिओ खाली जाऊन असे कमेंट करू नका. तर हे चुकीचं आहे. देवावरती बोलणं, कोणाच्या श्रद्धेवरती बोलणं किंवा मग कोणाच्या सेवेवरती बोलणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे माझं मन खूप दुखलं. तर तर तेव्हाच मी तुम्हाला रिप्लाय करणार होते, पण माझे मिस्टर म्हणाले नको, रिप्लाय नको करू. तर तुम्ही एक तासाने ती कमेंट येऊन डिलीट पण करून टाकली, कारण की तुम्हाला ते कळालं पण होतं की मी काहीतरी चुकीचं बोललेलं आहे. तर मी तेव्हाच तुम्हाला रिप्लाय देणार होते, पण माझ्या मिस्टरांनी अडवलं. त्यानंतर मला राहवलंच नाही. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की यामध्ये मी काय भोंदूगिरी केली, तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की मी काय भोंदूगिरी केली. तर तुम्ही पण सेवा करा स्वामींची, तुम्हाला पण कळालं पाहिजे की स्वामींची ताकद काय आहे, ब्रह्मांड नायकाची ताकद काय आहे. तुमच्या लाईफमध्ये काही चुकीचं घडत असेल, तुम्ही काही टेन्शनमध्ये असाल तर ते सेवेने नक्की स्वामी दूर करतील. तर तुम्हीही स्वामी सेवेत या आणि स्वामींचा अनुभव घेऊन बघा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे दादांवरतीच होता, या कमेंटवरती.
तर हे त्या दादांचं चॅनल आहे. तर त्यांचं नाव राज वगैरे आहे, पूर्ण नाव मी दाखवलेलं नाही, त्यांचं नाव राज आहे. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी चॅनल ओपन केलेलं आहे. त्यांचे एकूण पंचवीस सबस्क्रायबर आहेत. त्यांनी एकच व्हिडिओ टाकलेला आहे इतक्या वर्षामध्ये, कारण की त्यांनी व्हिडिओ त्यांच्या स्वतःसाठी बनवलेलाच नाही, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी बनवलेला आहे, दुसऱ्यांना घाण घाण कमेंट करण्यासाठी बनवलेला आहे आणि कोणाच्या तरी दुसऱ्याच्या धार्मिक भावना दुखावण्यासाठी हे चॅनल त्यांनी ओपन केलेलं आहे. तर त्या दादांनी दोन हजार पंधरामध्ये जानेवारी पंचवीस तारखेला त्यांनी चॅनल ओपन केलेलं आहे. मी सर्व त्यांचं डिटेल काढलेलं आहे. तर त्यांनी चॅनल फक्त दुसऱ्यांना वाईट कमेंट, घाण कमेंट करण्यासाठीच ओपन केलेलं आहे असं मला वाटतं, कारण की त्यात त्यांच्या चॅनलमधून म्हणजे घेण्यासारखं काहीही नाही. त्यानंतर मी आता व्हिडिओमध्ये काय टाकलं होतं, तर इथे मी आता बाहेर गेले होते. त्यानंतर मला स्वामींचं हे म्हणजे गाडीच्या मागे दिसलं तर मी फोटो काढला, त्यानंतर एक व्हिडिओ पण शूट केला, त्यानंतर यूट्यूबवरती तो व्हिडिओ टाकला. तर मग यामध्ये काय चुकीचं त्यांना दिसलं तुम्हीच आता बघा.
आणि मी एकटीच अशी स्वामी सेवेकरी आहे का की मला हे अनुभव येतात म्हणून? भरपूर लाखो करोडो सेवेकरी आहेत, त्यांना स्वामी असे अनुभव देतच असतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी त्यांना दर्शन देत असतात. तर मी एकटीच आहे का? तर इथे कमेंटमध्ये कमेंट दिसते, पण त्यांनी ती डिलीट करून टाकलेली आहे. तर त्यांना म्हणजे समजलं होतं की मी चुकीचं बोललेलो आहे, तर त्यांनी कमेंट डिलीट पण करून टाकली. तर आजचा व्हिडिओ या दादांवरतीच होता पूर्ण.
तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.